काल ब विमानतळ परिसरामध्ये आणि मा डी सी पोलिस स्टेशनच्या सर्वच हद्दीमध्ये नायलॉन मांजा आणि घातक स्वरूपाचे चायनीज मांजा आपण ज्याला थोडक्यात म्हणतो अशा स्वरूपाच्या सर्वच पतंग उडवण्यासाठी जे वापरलं साहित्य वापरलं जातं अशा दुकानदारांवर रेड्स करण्यात आलेले आहेत यामध्ये प्रामुख्याने पर्यावरण संरक्षण कायदा आणि भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे तेवीसनुसार नुसार गुन्हे संबंधित व्यापाऱ्यांवर दाखल करण्यात आलेले आहेत त्याला त्याच्या विक्रीस बंदी आहे त्याचबरोबर अशा स्वरूपाचे पतंग उडवणाऱ्या मुलांवर सुद्धा महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार खटले दाखल करण्यात आलेले आहेत आता शहरभर ही ही जी स्पेशल ड्राईव्ह आहे ही सोलापूर शहरभर राबवण्यात येणार आहे माझं या निमित्ताने सर्व सोलापूर शहरातील नागरिकांना आव्हान असेल अशा स्वरूपाचा घातक स्वरूपाचा मांजा जो पक्षांसाठी किंवा इतर नागरिकांसाठी सुद्धा घातक आहे आणि ऑफकोर्स एअरपोर्ट परिसरामध्ये तर या गोष्टींना परवानगीच नाही पतंग उडवण्यास अशा स्वरूपाची कुठलीही कृती ही आपल्याला आपल्या सुरक्षिततेसाठी सुद्धा घातक आहेच पण यामुळे आपल्यावर गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो याची सर, याचं सर्वांनी भान ठेवावं आणि या गोष्टी करण्यापासून परावृत्त व्हावं विमान प्राधिकरण जे अधिकारी आहेत त्यांनी तक्रार दाखवली तक्रार काय होती याच्याबद्दल मला डिटेल सांगता येणार नाही याच्यानंतर त्या बाबतीत ज्या काही गोष्टी आपल्याला सांगता येण्यासारख्या असतील ओपन करता येण्या सारख्या असतील त्या योग्य वेळी ओपन करण्यात येतील बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक ला, ला, सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद